नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज धनगरवाडी पंचाळे. तर सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव जगन्नाथ लक्ष्मण देवगिरे, राहणार धनगरवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका? तर आपण Jay Kisan Green India कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर 10 गोण्यांचं किट घेतलेले आहे, बोनमिल पावडरयुक्त, आणि हे ॲपल बोर आहे. ॲपल बोर मार्केटला आता मागणी पण चांगली आहे आणि बरेच शेतकरी लागवड करता येतं, ते समाधानी आहेत. तर तुम्ही ॲपल बोर जे लागवड केलेले आहे त्याच्यासाठी Jay Kisan Green India कंपनीचं जे 10 गोण्यांचा बेसल डोस आहे तो तुम्हाला कोणी सांगितला?
हे आमचे जोडीदार आहे सांगवीचे, सुदाम गणपत घुमरे म्हणून. ते 2-3 वर्षापासून हे बेसल डोस वापरते, तर चांगल्या प्रकारे त्यांचा हे
म्हणजे सांगवी गावामध्ये बरेच शेतकरी बांधव आमचे डाळिंब पिकासाठी, टोमॅटो पिकासाठी, कांदा पिकासाठी, ऊस पिकासाठी असे अनेक पिकासाठी Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल बेसल डोस आहेत. तर आम्ही सांगवीमध्ये, सोमठाण्यामध्ये, ब्राह्मणवाडे, कांदळस, त्याच्यानंतर असे बरेच गावांना आम्ही फर्टिलायझर पुरवलेले आहेत. तर Jay Kisan Green India YouTube चॅनलवरनं त्यांनी ऑर्डर केलेली होती आणि ज्यांनी ज्यांनी खतं वापरले त्यांना चांगले रिपोर्ट मिळाले. आणि शेतकरी बांधव यांची पण ॲपल बोरचा प्लॉट आहे आणि ॲपल बोरसाठी कॅल्शियमची जास्त गरज असते आणि फळवर्गीय पीक जे असतं त्याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा कमी असल्या कारणाने बोनमिल पावडरची जास्त गरज पडते. तर बोनोमिल पावडर हे Jay Kisan Green India कंपनीचं येतं आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं येतं आणि ज्यांनी वापरलं त्यांना 100% चांगला रिपोर्ट मिळतो, कारण की कॅल्शियम हा महत्त्वाचा घटक येतो आणि हा लाँग टाईमसाठी बोनमिलचा जो नॅचरल कॅल्शियम असतो तो लाँग टाईमसाठी कार्य करतो. आणि आपले जे शेतकरी बांधव आहेत ते केमिकल जे कॅल्शियम टाकतात ते तात्पुरतं 15 दिवस कार्य करतं आणि हे लाँग टाईमसाठी काम करत असतं. त्याच्यानंतर याच्यातून आहे ना DAP सारखा जो फॉस्फरस आहे तो जास्त प्रमाणात मिळतो, त्याच्यामुळं फुगवणीला पण कार्य करतं. आणि आम्ही जे 10 गोण्यांचा बेसल डोस दिलेला आहे तर त्या 10 गोण्यांच्या बेसल डोसमध्ये 4 गोण्या आम्ही बोनोमिल पावडर दिलेले आहे, एक गोणी बायोपॉवर 6G+ mycorrhiza दिलेले आहे, त्याच्यानंतर PSB, KMB, ZSB, bio NPK दिलेलं आहे, त्याच्यानंतर बायो पोटॅश दिलेलं आहे, त्याच्यानंतर फंगस बायो फर्टिलायझर एक बॅग दिलेली आहे, त्याच्यानंतर नीम पावडर दिलेली. तर अशा 10 गोण्यांचा बेसल डोस दिलेला आहे. आणि बघू शकताय आज शेतकरी बांधवांचा आम्ही लाईव्ह प्लॉटवर आलेलो आहे आणि प्लॉटवर आलेला असता शेतकरी बांधवांची जी मेहनत आहे ती पाहिल्यानंतर आम्हाला पण आनंद होतो आहे. आणि आता जी फुल सेटिंग चालू आहे प्लॉटवर, ही जी कळी लागते, ही कळी लागल्यानंतर आता बाग याच्या फुगवणीसाठी आपलं Jay Kisan Green India कंपनीचं Jay Kisan Green India कंपनीचं बोनमिल पावडर युक्त 10 गोण्यांचा बेसल डोस दिलेला आहे. तर बघू आता चालू वर्षी त्याचे रिपोर्ट कसे मिळतात. धन्यवाद शेतकरी बंधू, चालू राहू.
धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनी टोमॅटो लागवड केलेली आहे आणि त्यांची जमीन थोडी क्षारयुक्त आहे, तरी पण त्यांचा टोमॅटोचा प्लॉट पण बघू शकताय. आज ॲपल बोरचा प्लॉट आहे तो पण चांगल्या क्वालिटीचा आहे आणि टोमॅटो प्लॉट आहे तो पण एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. भरपूर प्रमाणामध्ये फळ आणि फूल लागलेलं आहे. शेंड्यापर्यंत फळाची क्वालिटी बघू शकताय. तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असे नवनवीन व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघू शकताय. आणि सेंद्रिय शेती, जैविक शेती याच्याकडे वळा, जेणेकरून जमिनीमध्ये जे पाणी मोचड होतं आहे ते पाणी मोचड होणार नाही, पाणी खराब होणार नाही. आणि हे आता आमची लाईव्ह पिकअप आलेली आहे. याच्यामध्ये 8 एकर आता कांदा स्पेशल बेसल डोस आलेला आहे बोनमिल पावडरयुक्त. आणि शेतकरी बांधवाचं आज हे 10 गोण्यांचं जे किट आहे ते आज त्यांना आम्ही यूट्यूबवरून पोच केलेलं आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना रिपोर्ट चांगला आला तर नक्कीच त्यांचे मित्र वगैरे आजूबाजूचे जे नातेवाईक असतील त्यांना सजेस्ट करताच येत.